नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज महाशिवरात्रीनिमित्त आपण मस्त असं खमखमीत असा मस्त बटाटा वडा बनवतोय. तर चला तर बटाटा वडा कसा बनवायचा आपण बघूया. तर बटाटा वडा बनवण्यासाठी मी इथे 5-6 बटाटे घेतलेत, हे उकडून घेतलेत छान आणि थंडही केलेत. आता आपण या बटाट्याला ना छान असं कुचकरून घेऊया. आता बटाटे छान आपण कुचकरून घेतलेत. आता याच्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट भाजतो याच्यात टाकते. तर चवीनुसार सेंदो नमक टाकायचं याच्यामध्ये. आणि मी खलबत्त्यामध्ये मस्त बारीक अशी ताजी ताजी मस्त हिरवी मिरची अशी टेचून घेतली, तुम्ही कापूनही घेऊ शकता. या 3 मी बारीक टेचून घेतल्यात मिरच्या. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही जिरंही घालू शकता, पण मी नाही घालणार आहे कारण उपवासाला आमच्याकडे जिरं चालत नाही. ठीक आहे. आता इथं अद्रकचा मी छोटासा तुकडा घेतला आहे साल काढून, तोही आपण किसणीने छान असा किसून घेऊया. आता अद्रक पण आपण छान किसून घेतलं, त्याला छान आपल्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल उपवासाला तर तुम्ही यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता. ठीक आहे. आता हे छान असं हाताने आपण मिक्स करायचं. शेंगदाण्याचा खूप खूप जास्त असा कूट घालायचा नाही, प्रमाणातच घालायचा. 5-6 बटाटे असेल तर एक छोटा कप आपण शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. आता मी असे असे छान बटाटे वडे करून घेते. अशाच पद्धतीने हे सगळे करून घेते मी. आता बघू शकता सगळे वडे मी करून घेतलेत. हे बघा एकदम छान असे एकसारखे सगळे वडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण हे 5 मिनिटं बाजूला ठेवू. हे 2 वाटी आपण राजगिऱ्याचं पीठ घेतले आणि याच्यात साबुदाण्याचं पीठ आपण 2 चमचे घेतले. आता याच्यामध्येच आपण हळद टाकायची अर्धा चमचा आणि काश्मीरी लाल तिखट टाकायचं अर्धा चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ठीक आहे. तसंच टाकायचं सेंदो नमक, तुम्ही साधं नमकही टाकू शकता, तुम्हाला तुमच्याकडे जे असेल ते आपण याच्यात सेंदो नमक टाकूया आणि छान मिक्स करायचं आहे. ते आता 1 कप पाणी मला अगोदर लागलं आणि हे परत मी दुसरं कप पाणी घेतले. ते थोडं थोडं करून आपण घालायचं, अंदाज घेत घेत, एकदम सगळं पाणी टाकायचं नाही. ठीक आहे. आणि असं चमच्याने किंवा हाताच्या साहित्याने पण तुम्ही करू शकता. आता हे खूप घट्ट आहे म्हणून मी परत टाकते. असं थोडं थोडं करून आपण पाणी टाकायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं. घट्ट जर केलं तर बटाट्या वड्यावरचं वरचं आवरण असताना एकदम असं कडक आणि चिवट होतं. असं तेल छान गरम झाले, आता आपण वडे तळून घेऊया. आपण वडा असा काढायचा आहे, हातावर छान असा गोल गरगरीत करून घ्यायचा, आपल्याला पाहिजे लहान मोठे कसे ते असे. आणि मस्त या पिठामध्ये असे दोन्ही बाजूनी घोळायचा आणि असा टाकून द्यायचा.
आता बघू शकता वड्यांचा कलर थोडा चेंज झाला आहे. आता आपण ना पलटी करून घेऊया. लगेचच असा झारा लावायचा नाही, नाही तर हे वडे तुटू शकतात. जरा असे वरती आले ना तरंगून की मग हे आपण पलटी करून घ्यायचे. तर आता आपण हे दोन्ही साईडने मस्त असे पलटी करून घ्यायचे आणि खरपूस तेलावर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. आता मस्त आपले हे वडे खरपूस भाजले दोन्ही साईडने. आता आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आला आणि मस्त असे हे टमटमीत आपले उपवासाचे वडे बनून तयार आहेत. आता अशाच पद्धतीने मी हे सगळे वडे तळून घेते. आता बघू शकता आता हेही वडे छान मस्त आपले तळून झालेत. आपण हेही वडे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे सगळे वडे तळून घेतले छान. वड्यांची चव वाढवण्यासाठी आपण याच्यातच या 3 मिरच्या असं तळून घेतो. याला मी चिरा मारून घेतल्या, तर आपण तळून घेऊया. गॅस बंद केलाय, या गरम तेलातच त्यात तळून घेऊया. आता आपण ही मस्त तळलेली मिरची पण या वड्यांवर टाकून घेऊया. अशा पद्धतीने हे मस्त आपले चमचमीत असे हे उपवासाचे बटाटवडे बनवून तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल उपवासाची तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.